अजित दादा असा नव्हता रे. अजित दादा, हे अजित दादा तुझ्या पाया पडतो, तुझं काय अडकलं रे ह्यांच्यापाशी, काय अडकलंय? हे जाऊ दे ना का बाहेर, हे जाऊ दे. अरे बाबा, हे सातपुडा सरकारी बंगल्यावर जर बैठका घेत असतील आणि ही बैठक जर चुकीची निघाली, मी चॅलेंज देतो, राजकारण सोडून देईल बर का. आता माझ्याकडे सांग, मी SP ला एक विनंती करतो की नितीन कुलकर्णी, मला एक सांगा, एक फोन वापरतात ते किती लोक आहेत तिथं? वर हात करा. एक फोन फक्त, बहुतांशी खाली हात करा. तू अपने जैसा दिखता है. दोन मोबाईल वापरतात असे किती लोक आहेत? दोन मोबाईल ज्यांच्याकडे दोन असतात, एकावर एक. नाही नाही, काही जण ऐसा मार नगण्य दोन मोबाईल वाले सुद्धा. आमचे वाल्मिकांना उर्फ आका किती मोबाईल वापरतात? 17 मोबाईल नंबर वापरतात. 17 मोबाईल नंबर बीडच्या SP ला आणि CID चे जे हे आहेत, मला बघून नाव त्याच नितीन बर का, CID चे जे IG आहेत, IG साहेबांना माझी विनंती आहे की नितीन कुलकर्णी हा आणि वाल्मिक आका हे दोघे जण मिळून 17 मोबाईल वापरतात. हा नितीन कुलकर्णी आका आत गेल्यापासून गायब झालेला आहे. माझी विनंती आहे, हा नितीन कुलकर्णी आणा, कुणा कुणाकडून किती किती माल घेतलेला आहे याचे सगळे पुरावे या 17 मोबाईल मध्ये सापडतील. आणि हे आत्ताच्या आत्ता माझी विनंती आहे, पुणे जिथं काहीच नाही उणे अशा ऐतिहासिक शहरामधून ही मागणी करतोय की मायबाप सरकारने, आणि मी फक्त देवेंद्रजींना विनंती करतो, अजितदादांनाही विनंती करतो. आता मी आणि भारत दादा आपण एकत्र काम केलेले, बजरंग बाप्पा तुम्ही बी अजितदादा बरोबर काम केलेले. अजितदादा फार प्रांजळ मताचा माणूस हो, 5 वर्षात, तुम्ही हसू नका, 5 वर्षाच्या लेकरासारखं त्याचं हृदय आहे आणि तो कधीच चुकीच्या लोकांना, मला माहिती, मी ज्यावेळेस त्यांच्या बरोबर होतो, काही लोकांना मी घेऊन गेलतो, काही लोकांना मी घेऊन गेलतो, एक दोन लोकांना घेऊन गेलतो, म्हणलं यांच्या बाबतीत फोन करा. अजित दादा म्हणले हे चुकीचे वागणारे लोक आहेत, मी यांच्या बाबतीत फोन करणार नाही. एक वेळा नाही, दोन वेळा नाही, 10 वेळा माझ्या बाबतीत असं घडलं. मी राष्ट्रवादीत 2005 पासून 2017 पर्यंत राष्ट्रवादीत होतो, 15 पर्यंत राष्ट्रवादीत होतो, म्हणजे जवळजवळ 10-11 वर्ष मी त्यांच्याबरोबर काम केलं. अजित दादा असा नव्हता रे. अजित दादा, हे अजित दादा तुझ्या पाया पडतो, तुझं काय अडकलं रे ह्यांच्यापाशी, काय अडकले? हे जाऊ दे ना का बाहेर, हे जाऊ दे. अरे बाबा, हे सातपुडा सरकारी बंगल्यावर जर बैठका घेत असतील आणि ही बैठक जर चुकीची निघाली, मी चॅलेंज देतो, राजकारण सोडून देईल बर का. आता माझ्याकडे 300 गाईचा गोठा आहे, 1000 गायाचा गोठा करीन आणि 200-300 मसाड सुद्धा आणीन, मुरा मेसाना बर का, मसाडा आणून मसाड धुत बसीन बर का. मी राजकारणात राहणार नाही, पण दादा तुम्ही एकनाथराव शिंदे साहेब तुम्ही आणि आमचे मुख्यमंत्री.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास सुरू असताना बीड, बुलढाणा, परभणीनंतर रविवारी पुणे शहरात मोर्चा काढण्यात आला. यावेळी भाजप आमदार सुरेश धस यांनी मोर्चात सहभागी दर्शवत मुंडेवर जोरदार निशाणा साधला. इतकंच नाही तर अजित पवार यांच्यावरही भाष्य केलं. वाल्मिक कराड अण्णा उर्फ अक्का 17 मोबाईल नंबर वापरतात. बीडच्या SP आणि CIDचा आयजींना विनंती आहे की नितीन कुलकर्णी आणि वाल्मिक कराड हे दोघे मिळून 17 मोबाईल नंबर वापरतात. हा नितीन कुलकर्णी वाल्मिक कराड आत गेल्यापासून गायब झाले आहे. त्यामुळे नितीन कुलकर्णी यांनी कोणाकडून किती माल घेतला याचे सगळे पुरावे 17 मोबाईलमध्ये सापडतील, असे सुरेश धस यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. पुढे ते असे म्हणाले, देवेंद्र फडणवीसांना आणि अजित पवारांना विनंती करतो, अजितदादा फार प्रामाणिक माणूस आहे. 5 वर्षाच्या लेकरासारखं त्याचं हृदय आहे आणि तो कधीच चुकीच्या लोकांना मदत करणार नाही. राष्ट्रवादीत 2005 पासून 2015पर्यंत राष्ट्रवादीत होतो. मी त्यांच्याबरोबर काम केलं. अजितदादा असा नव्हता रे. अजितदादा तुझ्या पाया पडतो, तुझं काय अडकलं रे यांच्यापाशी, असा सवालही धसांनी केला. तर हे सातपुडा सरकार बंगल्यावर जर बैठका घेत असतील आणि ही बैठक जर चुकीची निघाली, मी चॅलेंज देतो, राजकारण सोडून देईल, असं आवाहन देखील धसांनी दिलं.